नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, या नागरिकांनाच मिळणार मोफत आनंदाचा शिधा. तर या 5 वस्तू मोफत या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने आनंदाचा शिधा हा उपक्रम राबवण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. तर या उपक्रमाअंतर्गत राज्यातील निर्धन कुटुंबाला फक्त 100 रुपयात चणा डाळ, तेल, साखर आणि रवा या 4 मूलभूत खाद्यपदार्थांचा पुरवठा करण्यात येणार आहे. तर हा निर्णय गणेश उत्सवाच्या सुखद आणि आनंदाच्या वातावरणाशी घट्ट जोडलेला आहे. तर मित्रांनो, गणेश उत्सवाचे महत्त्व आणि सण म्हणून त्याचे स्वरूप सर्वश्रुत आहे. तर गणेश चतुर्थीला महाराष्ट्रात अत्यंत मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. तर घरोघरी पूजा पश्चात घरोघरी गोडवाडा आणि मिष्टान्न यांचा समावेश असतो. तर याला भक्तिभाव आणि सण म्हणून पाहिले जाते. तर त्याचा आनंद आणखी वाढवण्याच्या दृष्टीने शासनाने आनंदाचा शिधा हा उपक्रम हाती घेतला आहे. तर मित्रांनो, मखरीमधील गणेश चतुर्थीच्या उत्सवाच्या दिवशी सरकारच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून वितरित केला जाणारा आनंदाचा शिधा खालील वस्तूंचा समावेश असेल. तर त्यामध्ये चणा डाळ 1 किलो, तर तेल 1 लिटर, तर साखर 1 किलो, तर रवा 1 किलो प्रथिने देणार आहेत. तर या सर्व वस्तूंचा एकूण खर्च फक्त 100 रुपये असणार आहे. तर मित्रांनो, या उपक्रमाला गणेश चतुर्थीचे निमित्त दिले असले तरी याचा लाभ महाराष्ट्रातील निर्धन कुटुंबाला मिळणार आहे. तर कोणाला मिळणार आनंदाचा शिधा जाणून घ्या. आनंदाचा शिधा हा उपक्रम अंत्योदय अन्न योजना शिधापत्रिका धारकांना आणि महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय खाद्य सुरक्षा अधिनियम अंतर्गत प्राधान्य कुटुंबाला देण्यात येणार आहे. तर यामध्ये या उपक्रमांचा लाभ खालील भागातील शिधापत्रिका धारकांना मिळणार आहे. तर त्यामध्ये बघा, छत्रपती संभाजीनगर विभाग, तर अमरावती विभाग, तर नागपूर विभागातील वर्धा जिल्हा. तर या भागातील सर्व जिल्हा केंद्रात शिधापत्रिका धारकांना हा आनंदाचा शिधा वितरित केला जाणार आहे. तसेच महाराष्ट्रातील शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हे म्हणजेच छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती या 2 विभागातील सर्व जिल्हे आणि नागपूर विभागातील वर्धा जिल्हा या एकूण 14 जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेच्या खालील असलेल्या केशरी शिधापत्रिका धारकांनाही या उपक्रमांचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, याद्वारे शासनाने गणेश चतुर्थीच्या या पवित्र सणाशी संबंधित असणाऱ्या कुटुंबाची काळजी घेतली असून या कुटुंबांना मूलभूत अन्नधान्य पुरवठा करून त्यांचा आनंद वाढवण्याचा प्रयत्न केला आहे.
चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्याल आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.